आज जितेंद्र आव्हाड विरोधात आम्ही तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आलो होतो आणि तो निषेध आम्ही व्यक्त केला. आम्ही जोडे मारले बॅनरला, पण तो व्यक्ती जर समोर असला तर त्याला त्याच पद्धतीने प्रत्यक्षात आम्ही जोडे मारो आंदोलन करू आणि तो जर समोर आला तर त्याला काळं फासू. कारण आजपर्यंत नेहमी हिंदू देवी देवतांवर त्यांनी कायम गरळ ओकलेली आहे आणि हिंदू देवी देवतांवर गरळ ओकून चुकीचं वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीचा आम्ही कायम निषेध करणार आहोत. या जितेंद्र आव्हाडला ज्या हिंदू धर्मात त्यांनी जन्म घेतला, आम्ही सर्व हिंदू मिळून आम्हाला लाज वाटते की अशा व्यक्तीचा जन्म हिंदू धर्मात झाला. त्या व्यक्तीला लाज वाटायला पाहिजे की ज्या रामाने जिवंत असताना चौदा वर्ष वनवास भोगला आणि नंतरही आज पाचशे वर्षानंतर त्यांचं कुठल्याही प्रकारे मंदिर नव्हतं, आज ते मंदिर करण्याचं काम, त्याचा जीर्णोद्धार माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी केलंय. त्याचं कौतुक करायचं सोडून यांना यांचं राजकारण पडलंय आणि यांच्या राजकारणापोटी ते इतकी गलिच्छ आणि इतक्या खालच्या बाब भा-, भाषेमध्ये स्टेटमेंट देत आहे, तर यांना लाज वाटायला पाहिजे.
वक्तव्याचा आम्ही निषेध करतो आणि ते वेळोवेळी नेहमीच हिंदू धर्माचा अपमान करत आलेले आहेत. अं, मला असं वाटतं ते भारतीय नाहीयेतच आणि हिंदू मानतही नाही स्वतःला. अशा याच्यामुळं मला त्यांचा निषेध करते मी त्यांच्या वक्तव्याचा.
जय श्रीराम, जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय.